नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना आपला पूर्ण गाव म्हणजे आमचा गाव आहे ना तो पूर्ण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आणि माझ्यासोबत हा बघा कयू आहे, कयू आहे बघा. तर कयूला घेऊन आहे ना पूर्ण आज आमचा गाव दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि आता संध्याकाळची मला वाटतं काहीतरी 5-5:30 वाजलेत. तर चला पटकन तुम्हाला आहे ना गावात घेऊन जातो आणि आमचा गाव दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया आमच्या गावामध्ये. आमच्या गावाचं नाव आहे वांद्रे गाव. आणि मित्रांनो आहे ना गावात एंट्री करतानाच आहे ना आपल्याला बघा मित्रांनो इकडे शाळा बघायला भेटते. मित्रांनो आपली शाळा आहे आणि पहिली ते पाचवीपर्यंत इथे शाळा भरते. आणि हा कवी आपल्या शाळेमध्ये ना, कवी या शाळेमध्ये येशील ना आता कितीला?
पहिलीला.
हा पहिलीला. हा इल्ला, मस्त, चल ये. आणि मित्रांनो आहे ना इकडे शाळेच्या बाजूलाच आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे ना इकडे स्मारक आहे बघा. आणि मस्तपैकी आहे ना मे महिना चालू आहे तरी बघा मस्त गवत आहे ना एकदम हिरवागार ठेवलेला आहे. आणि मस्त आहे ना इकडे स्वच्छता वगैरे मस्त आपली गावातली लोक ठेवतात. आणि पाणी वगैरे आहे ना पाहिजे तसं पद्धतशीर एकदम घालतात ते बघा. आणि तिकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे बघा इकडे. स्मारकाच्या बाजूलाच मित्रांनो हा बघा इकडे मंदिर आहे. मंदिराचं काम अर्धवट आहे, म्हणजे अजून मंदिराचं काम आहे ना पूर्ण झालेलं नाही. प्लास्टर वगैरे झालं आहे पूर्ण, अजून कलर वगैरे बाकी आहे आता भरपूर. आणि आतमध्ये भरपूर काम बाकी आहे अजून. आणि बघा इकडे आपण आहे ना गावामध्ये एंट्री करतोय बघा इथून. आणि मस्त आहे ना संध्याकाळच्या टायमाला बघा कोंबडी वगैरे मस्त चरतायत, तिकडे गाय आहे. साफसफाई वगैरे आहे ना एकदम मस्त ठेवतात, एकदम क्लीन ठेवतात. आणि आपण आहे ना मस्त की आता गावात एंट्री केली आहे बघा. आणि मित्रांनो आहे ना ही आहे ना ही खालची गली आहे, या गलीला आम्ही खालची गली बोलतो. हे बघा पूर्ण म्हणजे बघा तुम्ही घरं पण तुम्हाला बघा कशी बघायला भेटेल एकदम आहे ना एक साईडला, म्हणजे मध्ये आहे ना ST पण जाऊ शकते, एवढी मोठी स्पेस आहे मध्ये. मग मध्ये जागा बघा किती एकदम स्पेशल आहे आणि ST वगैरे पण जाऊ शकते. आणि घरं आहेत ना ते एकदम पद्धतशीर आहे ना, एकदम लाईनमध्ये आहे ते बघा. ह्या साईडून पण लाईन आहे ना ह्या साईडून पण. तर चल काही पुढे जाऊया वरच्या गलीला. कुठे गेली? इकडे इकडे कोण वाजवतोय? ए पिऊ.
आईला काव्या एवढी जोरात.
वाजव वाजव वाजव.
काव्या.
काव्या.
ए काव्या. ए काव्या.
टाटा कर.
टाटा.
चल. हा आमचा आत्ताचा घर आहे बघा इकडं.
आणि हा आमचा म्हणजे चुलत्यांचा घर आहे इकडं. म्हणजे आताच घराचं काम चालू आहे, घराचं काम चालू आहे आता. आणि हा आहे मावशीचा घर इकडं बघा. तर चला आता डायरेक्ट आहे ना मैदानात जाऊ आपण. मैदानात आहे ना आता संध्याकाळचा टाइम आहे, त्याच्यामुळे मुलं खेळत असतील. तर तुम्हाला आमचं मैदान पण दाखवतो, चला पण या. आणि हा रस्ता आहे ना पूर्ण बघा, ही गल्ली गेली आणि इकडून आहे ना हा सुद्धा आहे ना मैदानावरती रस्ता जातो बघा. आणि इकडं आपला मैदान, ते बघा पोरं खेळतायत तिकडं. चला मैदानाकडे जाऊया. आणि मैदानाकडे एंट्री करतानाच बघा मस्त चाफ्याचा झाड आहे इकडं. आणि इकडे बघा मस्तपैकी आहे ना मामांचा, मामा आहेत ना आमचे, त्यांचा वाडा इकडे म्हशी वगैरे आहे ते बघा दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बघा मस्तपैकी आहे ना ढोरं वगैरे बांधलेले आहेत आणि हे आमच्या मामांचे आहेत. आणि इकडे बैल आहेत नाही, शर्यतीचे बैल आहेत ते बघा इकडे. अजून दोन आहेत ते अजून यायची बाकी आहेत. आणि हा बघा आमचा आपल्या मैदानाकडे आलोय आपण हे बघा. आणि हा आमचा क्रिकेटचा ग्राउंड आहे बघा. आणि संध्याकाळचा टाइम आहे ना त्याच्यामुळे सगळी पोरं इथंच भेटतील बघा. हा शॉर्ट शॉर्ट. आणि पावसाळी एवढा हिरवागार वाटतो ना, पूर्ण खतरनाक वातावरण. आणि तो समोरचा डोंगर दिसतोय ना, तिथून असा पाणी वगैरे पडतो. आणि मैदान आहे ना पूर्ण हिरवागार असतो पावसाळी. आत्या इकडं हे बघा, आत्या इकडं, आत्या इकडे आहे ना शेण वरती बघा.
बंद घेतला.
पाऊस जवळ आलाय ना त्यासाठी तेव्हा आहे ना ही सगळी शेण वगैरे इकडे आत्या भरून ठेवते. पावसाची तयारी आहे ही सर्व. आणि इकडे बघा मस्त आहे की पोरं क्रिकेट खेळतायत. आणि पावसाळी एवढा खतरनाक वातावरण असतो ना, आणि पूर्ण हिरवागार असतो हा डोंगर आहे ना मस्त हिरवागार. आणि हा मैदान पण आहे ना पूर्ण हिरवागार असतो पावसाळी.
तो सार्थक
सार्थक कुठं आहे?
तो बघ. ए सार्थक दादा,
जाऊ दे राहू दे, चल आपण गलीला जाऊ तिकडून.
बाई दादा दाखव.
हा बघा मुंबईचा पोरगा आहे हा, जाम आगाव आहे, इंग्लिश मिडियमचा आहे.
इंग्लिश इंग्लिश
कितीला आहेस तू?
पहिली.
हा कधी मुंबईला राहतो ना? मुंबईला कुठे?
मुंबई मुंबई वाय मुंबई अरे नाही मुंबई नाही समजत.
कुठे कुठे मुंबईमध्ये?
शाळेचं नाव, शाळेचं नाव काय?
मुंबईमध्ये कुठे?
शाळेचं शाळेचं नाव सांग. Adarsh Vidya Mandir Rai English
काय काय?
English medium school.
English medium school. आणि हे सगळी मुंबईची गँग आहे. म्हणजे मुंबईला आता कशी माझ्या सुट्टी पडली ना शाळेला, त्याच्यामुळे हे सगळी गावाला आलेत. आणि हा बघा हा पण आहे इकडे इकडे हा बघा.
व्हिडिओ बनवतोय.
आणि हा आहे ना आल्यापासून मस्ती करतोय बघा. त्याच्या काय लागलं दाखव, काय लागलंय?
नख.
कुणाचे नख लागलेत?
अरे
ह्याचे. दोघांची मस्ती झालेली काय? आणि हा आपला व्हिडिओ बघतो ना, व्हिडिओ बघतोस ना आपल्या?
व्हिडिओ बनवतोय. मी पण बघतो, सबस्क्राईब केलंय.
तू पण बघतो? हा तर चला आपण जाऊ वरच्या गलीला. आणि आता बघा बारकू आलाय क्रिकेट खेळायला. बारकू बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. एक बॉल आणि 6 धावांची गरज असताना बारकू.
दादा मोठं होतं काय?
<laughs> चक्का चक्का. अरे राम. गलीला आपण खालची गली बघितली, मैदान वगैरे बघितलं. आता चाललोय आपण वरच्या गलीला, सॉरी वरच्या गलीला चाललोय. आणि आपण आहे ना मैदानातून आहे ना सरळ आल्यावरती ही वरची गल्ली बघा, ही आमची वरची गल्ली.
त्यात चाललं तिकडनं रस्ता तर आहे.
वरच्या गलीला जास्त पोरं नाही, ते बघा ही सगळी पाहुणी लोक आहेत. हे बघा, हो कुठले तुम्ही?
वारंगी महाड.
महाड. महाड काय? आणि हे आपल्या गावातली आहे, लास्ट जाऊ. हा ये, ही पण हिचं केस मस्तच एकदम. अरे कधी आले? काल आले काय?
हा ते ह्याचा पेट्रोल मागायचा असो.
कोणाचा?
पेट्रोल मागायचा.
Buying buying.
वा बाय.
वरच्या गलीला ना जास्त पोरं वगैरे नसतात, सगळी पोरं आहेत ना खालच्या गलीला, म्हणजे खेळायला वगैरे आहे ना सगळी मुलं खालच्या गलीला राहतात आणि वरच्या गलीला जास्त पोरं नाहीत. मारू नको आता तुला,
याला सोपटा सोपटा, याला सोपटा सोपटा,
थांब थांब आता ते येऊ. पकडा पकडा त्याला, जाम मस्ती करतो बघा.
पकडा.
नाही गेले नाही माणसा.
मी दुपारी 12 वाजता घरात आलो.
त्याला बोललो मी बोललो जात आहेत बोललो, बाबा पण येतील बोललो, कुसुम आत्या होती.
मी दुपारी लवकर आलो, म्हणजे 11, 11:30च्या आलो मी त्यासाठी. म्हणून याला भरोसा नाही काय.
आपण ते गेलेत खेकड्यानं. मी जायला निघालेलो, मी येणार होतो इथं वरती. साईला बोललो बाबांना बोलव जा. आज आम्ही प्लॅन केलेला खेकड्यानं जायचा, तर कॅन्सल झाला अचानक.
बारकून काय नाही ना,
बाबा येणार होते सोबत खेकड्यानं.
बारको आणि
हर्षिका, आणि तुझं नाव काय बाय? तुझा
नाही.
आपल्या जागेला चकली नाही ना भेटेल.
चिन्मयी. हर्षिकाचे केस बघा काय मस्त वाटतात हा.
आपल्या जागेला चकली.
आणि वरच्या गलीची इथंच एंडिंग होते बघा. हा शेवट घर आहे, वरच्या गलीचा शेवट घर तो. चला, आणि मस्त पैकी गल्ली गेली खालच्या गल्लीला. ही बघा बारकीचीच गल्ली आहे आणि हे जाते गल्ली खालच्या गल्लीला. आपण मेन जो गल्ली आहे ना आपली, त्या गल्लीमध्ये जाऊ आता.
छोटी
नाही ते बघा सगळा मोकळा गाव आहे, पूर्ण मोकळा गाव आहे बघा.
कोणाला?
इकडे पण कोण नाही, फक्त एक प्रिन्स आहे फक्त, प्रिन्स आहे एकटा फक्त. आणि इकडे पण कोण नाही बघा, गाव पूर्ण खाली झालाय आणि सगळी पोरं गेलेत मैदानावरती.
संध्याकाळची पूर्ण गाव खाली होतो,
आणि नंतर 9-8 वाजता
पुन्हा भरतो फुल रात्रीच्या 11:30 वाजेपर्यंत.
11:30 वाजेपर्यंत. आणि आजी बघा इकडे तुळशीला पाणी घालते.
नमस्कार आजी.
चला, आणि घरी आली, संध्याचा टाइम झाला तशी ढोरं सगळे आली बघा.
कोणतरी आला तिथे. या इथे एक दोन.
आणि इकडे बाबा बसलेत बघा बाहेर, मस्त चहा वगैरे पिऊन. चला आम्ही जातो पेंड बघायला मावशीच.
काय तकलीफ नाही ना हो?
आपण आलोय आता मावशीच्या घरी आणि मस्तपैकी संध्याकाळची इकडे पाणी वगैरे. मावशी काय भांडी घासते? पेंड पेंड झालं भरून?
झालं भरून बघा.
हो काय. आणि काका आले आता बघा मुंबईवरून, आजच आलेत पुण्यावरून. आणि बघा मस्त आहे ना वासरू आहे बघा. गाय नाही काय आले बघा, मस्त आहे की वासरू. आणि तिकडं खोंड बांधलेला आहे.
गावात.
आणि वासरू बघा काय मस्त आहे रे एकदम, कलर पण एकदम भारी आहे.
एक एक खा खा खा.
पोचलोय घरी आणि बघा इकडे पूर्वी आहे. पूर्वी काय खाते?
खवळा.
खोबरा. तर किती वाजले? वाजले 6:45. 6:45 वाजलेत आणि आता कबुतरांना गहू टाकायचा टाइम झालाय. वेळ झाला भरपूर. कबुतरांना खायला टाकला इकडं मस्तपैकी. संध्याकाळचा टाइम झालाय. पूर्वी पण टाकते. मस्तपैकी आहे ना पूर्ण तुम्हाला गाव दाखवला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.